नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. चॅम्पियन्स चषकाचा खेळ रंगत आलाय आणि भारतानं आतापर्यंतचे सामने जिंकले असतानाच एक भलताच वाद उभा ठाकला आणि तो सुद्धा खेळातल्या कुणाकडून नाही तर राजकारणातल्या मंडळींकडून. Congress चा राजकारणातला परफॉर्मन्स दिवसेंदिवस खराब होत असताना पक्षाच्या प्रवक्त्यांना चिंता पडली आहे ती रोहित शर्माच्या देहयष्टीची. Congress प्रवक्त्या शमा मोहम्मद हिनं सोशल मीडियावर रोहित शर्माला जाड्या आणि आतापर्यंतचा सर्वात प्रभावहीन कर्णधार असं म्हटलं. शमाची या वक्तव्यामुळे Congress नं कान उघाडणी केली खरी, पण जाडेपणा आणि खिलाडू वृत्ती याचा वाद पेटलाच. Congress च्या नेत्या शमा मोहम्मदनं ट्वीट करत रोहित शर्मावर टीका केली. काय म्हणतेय शमा, ऐका, त्याच्यावर तुम्हालाही कळेल की तिच्या भावना योग्य आहेत का. रोहित शर्माला जाड ठरवताना शमा म्हणते की एक खेळाडू म्हणून रोहित शर्मा जाड आहे, त्याला वजन कमी करायला हवं. भारताच्या कर्णधार पदाच्यासाठी निश्चित असा प्रभाव तो पाडूच शकलेला नाही. गांगुली, तेंडुलकर, द्रविड, धोनी, कोहली, कपिल देव, शास्त्री इतक्या सगळ्यांची नावं घेत ती पुढे म्हणाली की या सगळ्या खेळाडूंच्या तुलनेमध्ये रोहितमध्ये जागतिक दर्जाचं असं काय आहे? तो एक सामान्य कर्णधार आहे आणि एक सामान्य खेळाडू आहे. यापुढे शमा मोहम्मद म्हणते की रोहित शर्मा भाग्यवान होता की त्याला भारतासाठी खेळायची संधी मिळाली आणि हे सगळं वक्तव्य करून तिनं वाद वाढवून घेतला. हा सगळा वाद पेटल्यानंतर स्वाभाविकरित्या शमावर टीका झाली, सर्व बाजूंनी टीका झाली आणि तिला त्याचं उत्तरही द्यावं लागलं. शमानं नंतर स्वतः माफी मागितली, केलेलं वक्तव्य ट्वीटवरून म्हणजेच समाज माध्यमातून काढून टाकलं. आपल्या ट्वीटचा उद्देश कोणाला अपमानित करण्याचा नव्हता असंही ती म्हणाली, पण तोपर्यंत जी काही गोष्ट घडायची होती ती घडून गेलीच.
I always believe a sports person has to be fit. So I felt he's a bit overweight and I just tweeted on that. And I've been attacked for no reason. And when I compared him to the other captains, previous captains, when there is a opponent who does well, Virat Kohli compliments them. So that is what you have to understand. So I just spoke in a generic manner, and I fail to understand a democracy, we don't have the right to speak in such a manner.
Rohit शर्माचे प्रशिक्षक दिनेश लाड सुद्धा Congress च्या या वागण्यामुळे दुखावले. रोहित शर्माच्या प्रशिक्षकाच्या नात्यानं त्यांनी शमाचे कान टोचले आहेत.
रोहित खूप जाडा झाला आहे, रोहितची कॅप्टनशिप बरोबर नाही, हे चुकीच्या गोष्टी आहेत. कुठे तुम्हाला असं दिसतंय की रोहितची कॅप्टनशिप बरोबर व्यवस्थित होत नाही, की रोहित एवढा जाडा झाला आहे? फिल्डिंगला तर तो कव्हरमध्ये फिल्डिंग करतो आणि कव्हरचे सगळ्यात इम्पॉर्टंट जागा आहे कव्हरची फिल्डिंग करणं. स्लिपमध्ये तो चांगली फिल्डिंग करतोय, तर त्याच्याबद्दल ज्या कॉमेंट्स करणं फार चुकीच्या कॉमेंट्स केल्या. टीमसाठी खेळल्यामुळे तुम्ही बघायला गेला तर आपण 10 ओव्हरमध्ये 70-80 रन करतोय, त्याच्यामुळे येणाऱ्या फलंदाजांना फायदेशीर होतो. त्याच्यामुळे आपण रोहितच्या परफॉर्मन्सबद्दल मी काहीच भाष्य करू शकत नाही.
तसं पाहायला गेलं तर रोहित शर्मा हा एकटा जाड नाही. तुम्ही त्याला जाड म्हणा, खात्यापित्या घरचा म्हणा, कारण अशा प्रकारे जाड क्रिकेटपटूंची यादी खूप मोठी आहे आणि ती यादी सुद्धा चांगल्या खेळाडूंची आहे हे विसरता येणार नाही. सरफराज खानचं एक नाव आहे यात, जो भारताचा खेळाडू आहे. रमेश पोवारचंही नाव आहे आणि पाकिस्तानच्या इंजमाम उल हकला तर आपण सगळे ओळखतोच. वार्विक आर्मस्ट्रॉंग हा ऑस्ट्रेलियाचा जुन्या जमान्यातला जाड खेळाडू आहे. अर्जुना रणतुंगा असं नाव असलेला श्रीलंकेचा खेळाडू आहे आणि न्यूझीलंडचा जेसी रायडर हा जाड होता. मोहम्मद झाज हा अफगाणिस्तानचा खेळाडू आहे. मार्क क्रॉसग्रोव ऑस्ट्रेलियाचा, तर माईक गेटिंग इंग्लंडचा खेळाडू आहे. जे सगळे जाड होते म्हणून काही वेगळ्या प्रकारे कधी कमी पडले असं नाही. कॉलिन मिलबर्ग इंग्लंडचा खेळाडू आहे, शेन वॉर्न ऑस्ट्रेलियाचा, रखीम कॉर्नवॉल हा वेस्ट इंडिजचा खेळाडू आहे. ही मंडळी सुद्धा तुलनेनं क्रिकेटपटूंच्या शरीरयष्टीपेक्षा जरा जास्त वजन बाळगतात आणि असं असून सुद्धा त्यांच्या खेळावर त्याचा काही परिणाम झालाय असं दिसलं नाही. या वादामुळे स्वाभाविकरित्या BCCIला म्हणजेच भारतामध्ये क्रिकेट ज्यांच्या ताब्यात आहे त्या संघटनेला सक्रिय व्हावं लागलं. कारण ज्या वेळेला चॅम्पियन्स ट्रॉफी खेळली जातीये त्याच वेळेला एखाद्या खेळाडूच्या मानसिकतेच्या बद्दल नकारात्मक होणारी वक्तव्य आणि टीका ही स्वाभाविकरित्या त्या खेळाडूच्या मैदानातल्या खेळण्यावर परिणाम करू शकतात हे BCCIला लक्षात आलं आणि BCCIचे सचिव देवजीत सैकिया यांनी शमा मोहम्मदचे कान उपटले. शमा मोहम्मदला अशा प्रकारे एक जबाबदार व्यक्ती असतानाही वादग्रस्त टीका करणं शोभत नाही इतक्या स्पष्टपणे देवजीत सैकिया यांनी भूमिका घेतली. भारताचा क्रिकेटचा संघ एका महत्त्वपूर्ण स्पर्धेत खेळतोय हे त्यांनी तिला आठवण करून दिलं.
संघ आणि खेळाडूवर वाईट परिणाम होऊ शकतो हे सुद्धा सांगायला देवजीत सैकिया विसरले नाहीत. तेव्हा अशा प्रकारची विधानं टाळायला हवीत अशी भूमिका देवजीत सैकिया यांनी घेतली आहे. आता रोहित शर्माला जाड म्हटलं गेलं, त्याच्या जाड असण्यामुळे त्याची कामगिरी खराब आहे असंही शमा मोहम्मद म्हटलं. शमानं जे काही म्हटलं ते म्हणण्याच्या मागे तिचा असा काय अभ्यास होता हे अद्याप समोर आलेलं नाही. ती स्वतः कधी क्रिकेट खेळली आहे का, तिच्या घरात कोणी कधी क्रिकेट खेळलंय याचीही कल्पना नाही. पण आपण रोहित शर्माची दमदार कामगिरी पाहणार आहोत. रोहितच्या नेतृत्वाखाली भारतीय संघाची कामगिरी सुधारतीये असं प्राथमिक निरीक्षण निश्चित आहे. टीम इंडियाची सलग तिसऱ्या ICC स्पर्धेमध्ये शानदार कामगिरी झाली आहे ती रोहितच्याच नेतृत्वात. 2023च्या विश्वचषकामध्ये संघाचा फक्त एकाच अंतिम सामन्यात पराभव झालाय. 2024च्या T20 विश्वचषकामध्ये टीम इंडियानं एकही सामना गमावलेला नाही. चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये सुद्धा भारतानं उपांत्य फेरीपूर्वीचे तीनही सामने जिंकले आहेत आणि रोहितचं कर्णधारपद हे या सगळ्या दरम्यान उत्कृष्ट राहिलंय असं निरीक्षण आहे. तर रोहित शर्मा कदाचित या ट्विटकडे दुर्लक्ष करेल, येत्या दिवसातल्या खेळावर त्याचं लक्ष असेल आणि भारतीय क्रिकेट संघाला तो निश्चित विजय मिळवून देईल अशीच अपेक्षा आपण करू. बाकी जे काही शमाचं करायचंय ते Congress नं करावं. तूर्तास विशेषच्या या भागामध्ये इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.